सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. जनसेवेच्या माध्यमातून वीस वर्ष कोतोली परिसरातील नागरिकांच्या सेवेत असलेल्या जनसेवा अर्बन मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा पहिला वर्धापन दिन आणि जनसेवा मेडिकल्सचा उद्घाटन सोहळा उत्साहात पार पडला. हा सोहळा आमदार विनय कोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. पन्हाळा तालुका कार्यक्षेत्रात नावारूपाला आलेल्या आणि खातेदारांच्या विश्वासाला पात्र ठरलेल्या कोतोली इथल्या जनसेवा अर्बन मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा पहिला वर्धापन दिन आणि जनसेवा मेडिकल्सचा उद्घाटन सोहळा उत्साहात पार पडला. आमदार विनय कोरे यांची कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. राजा शिव छत्रपती चौकातील इमारतीत सोसायटीचं कार्यालय स्थलांतरित झालंय. त्याचा शुभारंभ आमदार विनय कोरे यांच्या हस्ते करण्यात आला. संस्थेच्या पारदर्शी कारभारामुळे दिवसागणिक संस्थेचा आलेख चढता असून शाहूपुरीतील पत्की हॉस्पिटल शाखेसह संस्थेची पंधरा कोटीच्या ठेवीकडे वाटचाल सुरू आहे, असं संस्थापक अध्यक्ष सागर वरपे यांनी सांगितलं. सहकार, शेती, शिक्षण, आरोग्य, क्रीडा आणि फर्निचर क्षेत्रात जनसेवा समूह ठसा उमटवेल असा विश्वास आमदार कोरे यांनी व्यक्त केला. संस्थेनं आठ कोटी रुपयांचं कर्ज वाटप केलं असून संस्थेचा अल्पावधीत नावलौकिक झालाय. शुभारंभाच्या कार्यक्रमात शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान महिला मेळावा घेऊन जनसेवा पैठणीचं वितरण करण्यात आलं. विजेत्या महिलांना आमदार कोरे यांच्या हस्ते जनसेवा पैठणी बक्षीस देण्यात आली. यावेळी गोकुळचे संचालक अजित नरके, हनुमान समूहाचे अध्यक्ष बळवंत पाटील, अध्यक्ष सागर वरपे, उपाध्यक्ष संभाजी सुतार, सज्जन पाटील, कृष्णात भोसले, शामराव वरपे, विठ्ठल पाटील, महादेव कुंभार, विशाल खोत, नामदेव सातपुते, व्यवस्थापक सुरेश सातपुते, आकाश सुतार, उषा वरपे तसंच सभासद ठेवीदार उपस्थित होते.